जय शिवराय मित्रांनो, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी कोण कोण गेलं आहे आणि तिथं गेल्यानंतर तिथचा फेमस नाश्ता काय आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुण्याला असताना जवळपास दीड महिना पगार होईपर्यंत जगवणारे या वडापावला मी तर नक्कीच नाही विसरणार. खरं सांगा मित्रांनो, किती जणांनी मुंबई किंवा पुण्याला गेल्यानंतर वडापाववर दिवस काढले? तर आईशपथ सांगतो, दोन वडापाव खाल्ले की अख्खा दिवस कसा निघून जात होता हे लक्षात नव्हतं येत. जे लोक पुणे आणि मुंबईच्या वडापावला मिस करतात त्यांच्यासाठी खास आपल्या मुर्तिजापूरमध्ये प्रथमच श्री छत्रपती शिवाजी चौकामध्ये श्री वडापाव सेंटर म्हणून गाडी लागलेली आहे. नेमकी तीच चव या गाडीवर आपल्याला खायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला गरमागरम मिसळपाव तसेच वडापाव, समोसा अशा प्रकारचा स्वादिष्ट नाश्ता मिळणार आहे. ही गाडी कवठाळा सोपीनाथ येथील मानेकर बंधू यांची आहे. व्हिडिओ कोणी स्किप करू नका. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. एकदा नक्कीच या गाडीवर नाश्ता करण्यासाठी या आणि पुन्हा आल्याशिवाय तुम्ही राहणार नाही हे मी खात्रीने सांगतो. पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपलं मुर्तिजापूर आणि जय शिवराय.